रोज रोज नाश्त्याला काय बरं बनवायचं, कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. आता आयांनो, तुम्हाला रोज रोज तोच तोच नाश्ता बनवून आणि मुलांना खाऊन जर कंटाळा आला असेल तसा हा शेवयांचा उपमा नक्की करून बघा. बऱ्याचदा शेवयांचा उपमा घरामध्ये केला जातो, त्याचा लगदा होतो, चिकट होतो, सुटसुटीत होत नाही. या सगळ्या गोष्टी का बरं होत असतील तर अगदी कमीत कमी वेळामध्ये एकाच कढईमध्ये सगळी प्रोसेस करून अगदी मस्त झटपट होणारा सुटसुटीत मोकळा आज आपण शेवयांचा उपमा घरामध्ये तयार करणार आहोत. कधीतरी थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून नक्की ट्राय करा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. शेवयांचा उपमा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात शेवया घेतलेल्या आहेत. आता हे शेवया पॅकेटमध्ये मिळतं, एक तर भाजके किंवा एक कच्च्या अशा दोन आपल्याला प्रकारात मिळतात. इथे आपण या पांढऱ्या कच्च्या शेवया घेतलेल्या आहेत जे पॅकेटमध्ये मिळतं. पॅकेटमध्येच रोस्टेड किंवा थोड्या हलक्याशा चॉकलेटी रंगावर सुद्धा आपल्याला शेवया मिळतात. कोणतेही प्रकार घेतले तरी सुद्धा चालू शकेल. आणि एका कापापासून साधारणतः एक तीन प्लेट किंवा तीन जणांना व्यवस्थित याचा नाश्ता पुरू शकतो. मुलांना डब्यासाठी सुद्धा तुम्ही तयार करू शकता. आता गॅसवर एक कढई हलकीशी गरम करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण या शेवया घालणार आहोत. आता तुमच्या शेवया जर भाजक्या असतील, रोस्टेड असतील तर त्याला खूप जास्त भाजावं लागत नाही. इथे आपण कच्च्या घेतलेल्या आहेत म्हणून साधारणतः मोठ्या आचेवर एक दोन ते अडीच मिनिटं आपण भाजून घेतलेला आहे. तुम्ही जर रोस्टेड किंवा भाजक्या शेवया घेत असतील फक्त दोन मिनिटं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्त भाजत वगैरे बसायचं नाही. तर इथे साधारणतः तीन मिनिटं झालेली आहे. मोठ्या आचेवर छान आपण भाजून घेतलं आहे. हलकेसे फुलले की यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता शेवया जर एक कप असेल तर त्याला बरोबर पाच सहा कप एका वेगळ्या शेगडीवर आपल्याला गरम पाणी उकळत ठेवायचं आहे. गरम पाणी घातलं की काय होतं, तुमच्या शेवयांमधलं जे स्टार्च असतं पांढरा रंगवर तवंगतोय तो व्यवस्थित कमी होतो. आणि एक चमचाभर आपण यामध्ये कच्चं तेल घातलेलं आहे. तेलामुळे ना हे शेवया एकमेकांना चिटकून बसत नाही, छान सुटसुटीत आणि मोकळ्या होतात. तर इथे तुम्ही बघू शकता गरम पाणी आपण यामध्ये घातल्यामुळे वर असा पांढरा घट्ट तवंग किंवा घट्ट लेअर आल्यासारखा दिसत असेल. हे सगळं शेवयांमधलं स्टार्च असतं. स्टार्च तुम्ही यातलं काढून घेतलं की शंभर टक्के तुमच्या शेवया छान सुटसुटीत मोकळ्या होतात. तर साधारणतः दोन मिनटं आपण ह्या मोठ्या आचेवर छान याला उकळी आणलेली आहे. खूप जास्त याला शिजवत बसायचं नाही, नाहीतर याचा लगदा होऊ शकतो. दोन मिनिटानंतर एकदम फटाफट आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. एखाद्या टोपावर एखादी चाळण ठेवायची आहे, तुम्ही टोपलं वगैरे ठेवू शकता. आणि एकदम गरम गरम वाफाळत्या शेवया पाण्यासकट आपण यामध्ये काढून घेतलंय. आता हे अगदी पटापट करायचं नाही तर पटकन घट्ट गोळा होतो. आणि लगेचच या शेवयांवर आपल्याला थंड पाणी घालायचं आहे. अगदी नॉर्मली नळाचं पाणी असतं ते घालायचं आहे. आता काय करायचं आहे, हाताने दोन मिनटं सुटसुटीत केल्यावर तुम्ही इथे बघू शकता की ते सुटसुटीत आणि मस्त झालेलं आहे. दोन मिनटं बाजूला ठेवलं की आणखीन या छान फुलतात, मस्त सुटसुटीत होतात. तर ही खूप महत्त्वाची आणि खास कृती आपल्या या रेसिपीची आहे. शेवया तुमच्या छान शिजवून सुटसुटीत झाल्या तर तुमचा उपमा अगदी छान सुटसुटीत मोकळा होतो. आता हीच कढई थोडीशी धुवून पुसून घेतलेली आहे, म्हणजे खूप जास्त भांडीसुद्धा तुम्हाला खराब करावी लागत नाही.
आता कढई चांगली गरम झाली की दीड पळी आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. या उपम्याला तेल थोडं जास्त लागतं. आता तेल छान हलकंसं गरम झालं की यामध्ये मूठभर कच्चे शेंगदाणे आणि एक आठ दहा आपण इथे काजूगर घेतलेले आहे. तुम्ही फक्त शेंगदाणा घेतला तरीसुद्धा चालू शकेल, पण काजू घातला की आणखीन जास्त हे पौष्टिक आणि चविष्ट लागतात. मुलांसाठी जर बनवताय तर काजू नक्की घाला, कारण मुलं अशी काजू खायला मागत नाही, तर या उपम्यासोबत त्यांच्या पोटात जातं. आणि फक्त मिनिटभर मध्यम आचेवर कुरकुरीत भाजून घेतलेलं आहे आणि एका सेपरेट ताटावर काढून घेतलेलं आहे. थोडेसे थंड करायला सोडून देणार आहोत, म्हणजे छान कुरकुरीत होतील. आता याच तेलामध्ये अगदी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुलली की अर्धा चमचा आपण इथे चणा डाळ घातलेली आहे आणि अर्धा चमचा उडीद डाळ घातलेली आहे. आता ह्या दोन्ही डाळी घालणं टोटली ऑप्शनल आहे, पण या उपम्याला ना अगदी मस्त छान चव येते. कधी करत नसाल तर एकदा नक्की करून बघा. काही सेकंद छान सुगंध येईपर्यंत आपण करून घेतलं आहे. यामध्ये अगदी पाव चमचा साधं जिरं घातलेलं आहे. जिरं अगदी शेवटी घालायचं नाही तर पटकन ते करपू लागतं. एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनीस पण थोड्या मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतलेल्या आहे. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं आणि चमचाभर आपण इथे बारीक चिरलेलं आलं घेतलेलं आहे. आता ही सगळी फोडणी एक कप शेवयांसाठी अगदी परफेक्ट आहे. साधारणतः मध्यम आचेवर एक दोन मिनटं हलकासा कांदा गुलाबी होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांद्याचा रंग खूप जास्त बदलायचा नाही, हलकासा कच्चाच ठेवायचा आहे. थोडासा कांदा झाला की अगदी पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि दोन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. या उपम्याला अशी फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर आणि हिंग घातलं की चव अगदी छान येते आणि कोथिंबीरीचा हिरवा रंग यामध्ये कायम राहतो. आता पुन्हा दोन मिनटं थोडंसं वर खाली मध्यम आचेवर परतून घेतलेलं आहे. यामध्ये आपण काही पौष्टिक भाज्या घातलेल्या आहे, ज्यामध्ये फ्रोझन मटार आहे, बारीक चिरलेला गाजर आहे आणि पाच सहा चमचे आपण इथे ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. आता या भाज्या तुमच्याकडे नसेल तर फक्त साधा तुम्ही हा उपमा केला तरीसुद्धा चालू शकेल. फ्रोझन मटार घ्या किंवा ताजा मटार तुम्ही वापरू शकता. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर दोन मिनटं मोठ्या आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत भाज्या आपण परतून घेतलेल्या आहे, म्हणजे उपम्याला छान क्रंचीनेसपणा येतो. अशा दोन मिनटं परतून घेतल्या की फक्त पाच सहा चमचे आपण यामध्ये साधं पाणी घातलं आहे, कारण या भाज्या कच्च्या आहे, थोडं शिजवून घेणं गरजेचं आहे, म्हणून थोडीशी उकळी आणायची आहे. झाकण लावायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं अगदी मंद आचेवर आपण या शिजवून घेणार आहोत. आता शेवया इथे तुम्ही बघू शकता किती मस्त मोकळ्या फुलल्यासारख्या तुम्हाला इथे दिसत असेल. अशा छान मोकळ्या सुटसुटीत शेवयांसाठी ही ट्रिक नक्की वापरा. अशा शेवया जर तुमच्या झाल्या की शंभर टक्के छान सुटसुटीत मोकळा तुमचा हा उपमा तयार होतो. आता भाज्या मध्यम आचेवर वाफवून घेतलेल्या आहे साधारणतः एक दीड मिनिटासाठी. थोडा कच्चाच ठेवायचा आहे, म्हणजे छान क्रंचीनेसपणा तुमच्या उपम्याला येतो. बऱ्यापैकी या अर्धवट आपण शिजवून घेतलेल्या आहे. भाज्या अशा संपूर्ण शिजल्या की ज्या तुम्ही शेवया शिजवून ठेवलेल्या होत्या थोड्याशा हाताने अशा मोकळ्या मोकळ्या करून आपल्याला यामध्ये घालायचं आहे, म्हणजे शेवया एकमेकांना चिटकून जर बसल्या असतील त्या मोकळ्या होतात आणि उपम्याला सुद्धा अगदी छान टेक्स्चर येतं.
सगळ्या शेवया घातल्यानंतर आपण अगदी अलगद अगदी निगुतीने हलक्या हलक्या हाताने हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. खूप जास्त फटाफट करायचं नाही, जेणेकरून शेवयांचे तुकडे होऊ नये. आणि याला अजिबात झाकण वगैरे लावायचं नाही. झाकण न लावताच एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर आपण या चांगल्या अशा परतून घेतलेल्या आहे. ऑलरेडी आपण भाज्या शिजवून घेतल्या, शेवया आपण इथे शिजवून घेतलेल्या आहेत, तर वेगळं तुम्हाला हे करून घेण्याची गरज लागत नाही. फक्त मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनटं आपण या चांगल्या परतून घेतलेल्या आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. एकदम गरम गरम वाफाळते आहेत तरीसुद्धा इतक्या छान सुटसुटीत आहे. थोड्याशा कोमट झाला की आणखी मस्त सुटसुटीत आणि अगदी मोकळ्या मोकळ्या होतात. बनवल्यावर छान गरमागरम हा उपमा खायला घ्यायचा, अजिबात थंड वगैरे करून घ्यायचा नाही. आणि इतक्या जिन्नसा साधारणतः एक तीन ते चार जणांना अगदी व्यवस्थित याचा उपमा पुरू शकतो. आता जे आपण शेंगदाणा आणि काजू तळून ठेवलेला होता छान कुरकुरीत होतो. आता जर तळलेला काजू शेंगदाणा तुम्ही असाच उपम्यामध्ये घातला की तो नरम पडतो, म्हणून जसा लागेल तसा वरून तुम्हाला पेरून घालायचा आहे, म्हणजे याचा छान कुरकुरीतपणा यामध्ये कायम राहतो. तसा हा मस्त शेवयांचा उपमा थोड्या वेगळ्या पद्धतीत नक्की करून बघा. मुलांना तेच तेच नाश्त्याचे प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तसा हा त्यांच्यासाठी थोडंसं वेगळं काहीतरी नक्की करून द्या. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटासुद्धा नक्की क्लिक करा, म्हणजे प्रत्येक दिवशी रेसिपी जी अपलोड करत असते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.